श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. पहा, आज जो उपाय सांगणार आहे हा प्रगतीसाठी, त्याचप्रमाणे घरामध्ये शुभ कार्य होण्यासाठी, त्याचप्रमाणे तुमचा उद्योग व्यवसाय धंदा पाणी काहीही असो तो एकदम व्यवस्थित आणि सुरळीत चालण्यासाठी, त्याचप्रमाणे तुमच्या जीवनात ज्या काही समस्या असतील त्या समस्या दूर होण्यासाठी आणि तुमच्या घराची प्रगती होण्यासाठी, त्याचप्रमाणे घरामध्ये जर लक्ष्मी स्थिर नसेल तर लक्ष्मी स्थिर होण्यासाठी, घरात आलेला पैसा स्थिर राहण्यासाठी आजचा हा उपाय खूप छान असा उपाय आहे. उपाय कधी करायचा तर आजचा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही कोणत्याही सोमवारी करू शकता. कोणत्याही सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता. भलेही आठवड्यातील कोणत्याही दिवशी हा व्हिडिओ तुम्ही पाहाल तरीही हा उपाय सोमवारीच करायचा आहे. उपाय अगदी साधा, सरळ आणि सोपा असा आहे. साहित्यही लगेच मिळतील असे आहेत. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, भरपूर वेळा असं होतं, रात्रंदिवस तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय, पण त्या मेहनतीचं, त्या कष्टाचं फळ तुम्हाला भेटत नाही, तुमच्या कष्टाचं चीज होत नाही आहे. तुम्ही उद्योग व्यवसाय वाढवण्यासाठी, नोकरी धंद्यात प्रगती करण्यासाठी खूप मेहनत घेत आहात, खूप स्ट्रगल करत आहात, पण तरीही त्यात तुम्हाला यश भेटत नाही. अगदी तुम्ही थकून गेलेले आहात, अगदी उद्योग व्यवसायामध्ये गुंतवणूक करून कर्जबाजारी झाले आहात, अगदी घर म्हणा किंवा कुठे जरी इन्व्हेस्ट केले असेल तर ते इन्व्हेस्ट केलेले जे काही हप्ते असतील, कर्जाचे हप्ते वगैरे तेही जात नसतील, अगदी ते सर्व विकायची वेळ आली असेल तर तुम्ही निश्चित हा उपाय करू शकता. या उपायामुळे तुमच्या जीवनामध्ये खूप छान असे बदल होताना तुम्हाला दिसतील. चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही शंका तुमच्या मनात राहणार नाही. तर मी तुम्हाला सांगितलं उपाय कधी करायचा, उपाय सोमवारी करायचा आहे. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही हा जो उपाय आहे हा एकतर सकाळी ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला, म्हणजे सकाळी पहाटे 4 ते 9 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. त्यानंतर सायंकाळी तुम्ही 6 ते 7 म्हणजे सूर्यास्ताच्या नंतर ना हा उपाय करू शकता. एकतर सकाळी किंवा सायंकाळी हा उपाय तुम्ही करू शकता. दिवसभरामध्ये हा उपाय करायचा नाही. साहित्य काय लागणार आहे तर आपणा सर्वांना माहिती आहे की भोलेनाथ जे महादेव आहेत त्यांना जे बेलपत्र आवडतं त्या बेलपत्राच्या झाडाचं मूळ अगदी छोटंसं एवढं एवढं जरी मूळ तुम्हाला भेटलं तरीही चालेल, पण त्या बेलपत्राच्या झाडाचं तुम्हाला एक छोटं मूळ आणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लागणार आहे रुईची 7 फुले. 7 घ्या, 11 घ्या, 21 घ्या, तुम्हाला जेवढी भेटतील तेवढी आणली तरी चालतील. अगदी 3 भेटली, 7 भेटली, 5 भेटली तरीही चालेल, तुम्हाला जेवढी भेटतील तेवढी सफेद रुईचीच फुले घ्या. आता ताई सफेद रुई नाही भेटत आहे, आमच्या जवळपास कुठेच नाही आहे, काय करू? पहिल्यांदा शोधण्याचा प्रयत्न करा, शोधलं तर देवही सापडतो. तरीही नाहीच भेटले तर सफेद चाफा जो आहे, सफेद चाफ्याची तुम्ही फुले घेऊ शकता. ताई सफेद चाफाही नाही भेटला तर सफेद मोगरा, मोगऱ्याची फुले तुम्ही घेऊ शकता. तर ही फुले घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे लागणार आहे मोगऱ्याचं तेल. मोगऱ्याचंच तेल लागणार आहे, दुसरं कोणतंही तेल चालणार नाही. चमेलीचं घेऊ का, खोबऱ्याचं घेऊ का, हे ते कोणतंच चालणार नाही. तर तुम्हाला इथे लागणार आहे मोगऱ्याचं, सॉरी मोगऱ्याचं तेल नाही, सॉरी मोगऱ्याची अत्तर. तुम्हाला इथे मोगऱ्याचीच अत्तर लागणार आहे. अत्तरची छोटी बॉटल जरी आणली तरी चालेल, पण मोगऱ्याचीच, गुलाबाची अत्तर वगैरे चालणार नाही, गुलाबजल वगैरे चालणार नाही, तर गुलाबाचीच अत्तर तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर एक लागणार आहे सफेद रंगाचा छोटासा कपडा. अगदी एवढा एवढा कपडा जरी भेटला तरी चालेल. सफेद रंगाची पोटली जरी भेटली तरी चालेल. ताई पोटली कुठे भेटते, तर पोटली जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथे सहजरित्या पोटल्या तुम्हाला मिळून जातात. जर पोटली मिळत नसेल तर तुम्ही धाग्याने, सुई आणि धाग्याने जरी ती घरी शिवली किंवा तुमचे कोणी ओळखीचे टेलर वगैरे असेल त्यांच्याकडनं जरी शिवून घेतली तरी चालेल, किंवा अगदी कपडा जरी घेतला आणि त्याची पोटली नंतर केली तरीही चालेल. उपाय करताना काय करायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे किंवा स्वच्छ हातपाय वगैरे धुवून तुम्हाला तुमच्या मंदिराच्या समोर हा उपाय करायचा आहे. एक स्वच्छ आसन बसायला घ्यायचं. प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर ना धूपदीप अगरबत्ती असेल तर ती लावून घ्या. नंतर एक ताम्हण घ्या. ताम्हणामध्ये तुम्हाला जी तुम्ही बेलपत्राची मुळी आणलेली आहे ही बेलपत्राची मुळी ठेवायची. त्यानंतर ना कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध अगदी तुम्हाला अर्धा पेला जरी घेतलं तरी बस होईल. आणि शुद्ध असं पाणी किंवा गंगाजल असेल तर गंगाजल घ्या किंवा शुद्ध पाणी घ्या. तर शुद्ध पाण्यामध्ये 1-2 चमचे गंगाजलाचे टाका. गंगाजल नसेल तर गुलाब पाणी असेल तर गुलाब पाण्याचे जरी टाकले तरीही चालेल. ती मुळी ठेवायची. मुळीवरती तुम्हाला अभिषेक घालायचा आहे असं म्हटलं तरी चालेल. ती जी मुळी आहे ही अभिमंत्रित करून घ्यायची आहे. काय करायचं, प्रथम मुळी तामणामध्ये ठेवल्याच्या नंतर ना तो प्रथम त्यावरती दूध अर्पण करायचं आहे. दूध अर्पण करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा कंटिन्यू जप करत राहायचा आहे जोपर्यंत तुम्ही ते घेतलेलं दूध संपत नाही तोपर्यंत. त्याचप्रमाणे मनातल्या मनात तुमची जी इच्छा आहे, तुम्ही ज्या उद्योग व्यवसाय वाढण्यासाठी किंवा मुलाच्या लग्न जमण्यासाठी किंवा घरातील समस्या, कलह, वादविवाद दूर होण्यासाठी किंवा तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर होण्यासाठी हा उपाय करत आहात, तर ती जी इच्छा आहे ती मनातल्या मनात तुम्हाला बोलायची आहे आणि महादेवांना प्रार्थना करायची आहे, स्वामीला प्रार्थना करायची आहे की माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ दे. अशा प्रकारे दूध प्रथम अर्पण करून घ्यायचं. त्यानंतरनं जे तुम्ही पाणी घेतलेलं आहे गुलाबजल वगैरे टाकून, ते पाणीही तुम्हाला ह्याच पद्धतीने त्या मुळीवरती चमच्याने अर्पण करायचं आहे. चमच्यानेच हळूहळू सोडायचं आहे. हे करतानाही ओम नमः शिवाय या मंत्राचा कंटिन्यू जप चालू ठेवायचा. मनात जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी महादेवांकडे, स्वामी आईकडे प्रार्थना करायची. हे झाल्याच्या नंतर ती मुळी घ्यायची, ती मुळी स्वच्छ अशी पुसून घ्यायची आणि जो सफेद रंगाचा कपडा सांगितला त्या कपड्यामध्ये किंवा त्या कपड्यावरती तुम्हाला ही मुळी ठेवायची आणि अत्तर, आपण जे अत्तर घेतलेले आहे अत्तरचे तुम्हाला 7 थेंब, फक्त 7 थेंब तुम्हाला त्या याच्यावरती, त्या मुळीवरती सोडायचे आहेत. ते 7 टिपके किंवा 7 थेंब तुम्ही सोडताना ओम नमः शिवाय या मंत्राचा कंटिन्यू जप चालू ठेवायचा. तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पण बोलायची. अशा प्रकारे 7 वेळा तुम्हाला मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर, इच्छा बोलल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी तुम्ही रुईची फुलं घेतलेली आहे, ही रुईची फुलं आहे यांनाही अत्तर लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही फुलं एक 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 करून तुम्हाला त्या मुळीवरती अर्पण करायची आहे. ही फुलं एक एक करून अर्पण करतानाही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप चालू ठेवायचा. तुमची जी इच्छा आहे तीही बोलत राहायची. अशा प्रकारे फुलं अर्पण करून झाल्याच्या नंतर कपड्याची, जर कपडा घेतला असेल तर त्या कपड्याची एक छान अशी अशी गाठ देऊन, अशी साईडने गाठ देऊन एक पोटली तयार करायची. ही पोटली तयार झाल्याच्या नंतर किंवा जर तुम्ही पिशवी आणली असेल डायरेक्ट, त्याला एक नॉड येते, ती नॉडीने ती पोटली एकदम पॅक, घट्ट अशी पॅक करायची. ही पॅक केल्याच्या नंतर तुम्हाला समजा तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती हा उपाय करत आहात तर दिवसभर ती पोटली, सोमवारी दिवसभर ती पोटली देवघरामध्येच तिथं ठेवायची आहे. तिला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. संध्याकाळी तुम्ही कामावरून घरी आल्याच्या नंतर किंवा झोपण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा एकदा ओम नमः शिवाय या मंत्राचा 51 वेळा, 108 वेळा नामस्मरण करायचं आहे, जप करायचं आहे. हे करून झाल्याच्या नंतर ती पोटली त्या पोटलीला धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि ही जी पोटली आहे ही पोटली तुमच्या घरातील जो कमवणारा व्यक्ती आहे किंवा जी कमवणारी व्यक्ती आहे, जी तुमच्या घरामध्ये पैसा आणते किंवा जी कामधंद्यासाठी उद्योग व्यवसायासाठी बाहेर जाते, तर त्या कपाळाला बरोबर मध्यभागी, इथं बरोबर मध्यभागी तुम्हाला ही पोटली जी आहे ती अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. समजा ही पोटली आहे तर अशा पद्धतीने इथे लावून घ्यायची आहे आणि डोळे बंद करून 2 मिनिटं ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. 2 मिनिटं जप झाल्याच्या नंतर डोळे उघडायचे नाही. तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी महादेवांकडे, स्वामी आईकडे प्रार्थना करायची आहे. हे करून झाल्याच्या नंतर ना, आता ताई आमच्या घरात 4 जण कमवतात, 4 जण बाहेर उद्योग व्यवसायासाठी जातात, मग चारींच्या पण कपाळाला लावायची का? हो, जेवढे कोणी व्यक्ती तुमच्या घराच्या बाहेर जातात ती जात असतील मग प्रत्येकाच्या कपाळाला तुम्हाला ही पोटली लावायची आहे. समजा इच्छापूर्तीसाठी तुमच्या मुलाचं लग्न व्हावं यासाठी तुम्ही जर उपाय करत असाल तर त्या मुलाच्या किंवा मुलीच्या कपाळाला ही पोटली लावायची आहे आणि तिला किंवा त्याला डोळे बंद करून नामस्मरण करायला सांगायचं आणि त्यांचं लग्न त्वरित व्हावं अशी इच्छाही व्यक्त करायला सांगायची. अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर ही पोटली घ्यायची आणि ही पोटली तुम्हाला काय करायची आहे, पुन्हा देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. देवघरामध्ये ठेवल्याच्या नंतर रात्री झोपून जायचं आणि सकाळी पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही कामधंद्यासाठी बाहेर जाणार आहात, जेथे कुठे कामधंद्यासाठी जाणार आहात किंवा जेथे तुमचा उद्योग व्यवसाय आहे तेथे जाणार आहात, तर ही पोटली तुम्हाला तुमच्या सोबतच घेऊन जायची आहे. ही पोटली इथे तिथे ठेवायची नाही, ही पोटली तुम्हाला सोबतच घेऊन जायची आहे. ताई आम्हाला मासिक धर्म आला, विटाळ आला तर काय करायचं, तर त्यावेळेस काय करायचं, ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची, तिला 5 दिवस हातही लावायचा नाही. त्यानंतर ना 5 दिवस झाले त्यानंतर व्यवस्थित सुचिरभूत व्हायचं आणि ही पोटली तुम्ही पुन्हा वागवू शकता. पुन्हा पुढचा सोमवार आला की पुढचा सोमवार आल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, या पोटलीची विधिवत पूजा वगैरे सगळं करायचं आहे. आणि सायंकाळच्या वेळी तुम्हाला काय करायचं आहे, झोपण्यापूर्वी ही पोटली घ्यायची आहे आणि जिथे कुठे वाहतं पाणी आहे ह्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ही पोटली विसर्जित करायची आहे. किंवा ताई आमच्या जवळपास कुठं वाहतं पाणी नाही तर तुम्ही ही पोटली निर्माल्यातही टाकू शकता किंवा जिथे मोकळी जागा असेल, जिथे मोठी झाडं वगैरे असतील तर तेथे जाऊन थोडासा खड्डा करून ही पोटली तुम्ही गाडूनही टाकू शकता. अशा पद्धतीने ही पोटली 8 दिवस तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे आणि पुढचा सोमवार आला की त्या संध्याकाळी तुम्हाला ही पोटली विसर्जित करायची आहे किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. पहा, तुमच्या जीवनात इतका बदल होताना तुम्हाला दिसेल की तुम्ही स्वतः कमेंट्स करून सांगाल की ताई खरंच खूप छान आणि प्रभावी असा हा उपाय आहे. निश्चित सोमवारच्या दिवशी हा उपाय करून पहा, तुमच्या जीवनातल्या खूप साऱ्या समस्या दूर होताना तुम्हाला दिसतील, खूप साऱ्या इच्छा पूर्ण होताना दिसतील. यातील जे साहित्य आहे तर पहा, बेलपत्र भगवान महादेव जे आहेत, भोलेनाथ जे आहेत त्यांना अतिशय प्रिय आहे. त्यांचा जीव की प्राण म्हणजे बेलपत्र आहे. म्हणून बेलपत्राच्या मुलीमध्ये किती ताकद आहे हे तुम्ही स्वतःही कमेंट्समध्ये निश्चित मला सांगा. त्यानंतर जे आपण सफेद रुई घेतली, सफेद रुईमध्ये अट्रॅक्शनची पॉवर खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे सफेद रुईमध्ये जी म्हणजे दैवी जो वास आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यानंतर आपण घेतलेला आहे सफेद. सफेद हा रंग हा पॉझिटिव्हिटीचं प्रतीक आहे. सफेद रंग प्रत्येक गोष्ट अट्रॅक्ट करण्याचं काम करतो. त्याचप्रमाणे आपण जे अत्तर घेतलेले आहे मोगरा अत्तर, ही सर्व देवदेवतांची प्रिय अशी अत्तर आहे. म्हणून ही जी पोटली आहे ही पोटली आपल्याला खूप अशी प्रभावी आणि उपायदायी ठरणार आणि लाभदायी ठरणार आहे. निश्चित हा उपाय करून पहा, किती इफेक्ट होतो हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. ताई आम्हाला काही इफेक्ट जाणवत नाही, काही हरकत नाही, प्रयत्न करत राहा. ती पोटली विसर्जित केल्यानंतर तुम्ही त्याच सोमवारी दुसरीही पोटली तयार करू शकता दुसऱ्या इच्छेसाठी आणि जवळ ठेवू शकता. हे पहा, इफेक्ट नक्की होतो, उपायाचा अनुभव नक्की येतो. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून उपाय करा. जर कामधंदा करत आहात त्याचं स्पीड 100 नाही 1000 पटीने वाढवा, निश्चित तुम्हाला याची प्रचिती येणार आहे. असं नाही उपाय करताय, तोडगे करताय, मग कामधंदा करायचा नाही, हाताहात देऊन बसायचं, तर तुम्ही कितीही देवदेव, कितीही उपाय, कितीही तोडगे जरी केलं तरीही त्याचा फळ तुम्हाला भेटणार नाही. तुम्हाला तुमचं जे स्पीड आहे कामाचं ते वाढवणं गरजेचं आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.